रामकृष्ण हरी. शुभ सकाळ सर्वांना. खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी आलेली <clears throat> आवाज थोडा खराब झाला. मी पंढरपूरला पायी आलेली दर्शनाला आणि आज सोमवार आहे. आज आमचा 16 दिवस आहे. तर आज ना म्हणजे रात्री रावगावला मुक्काम होता आणि आज रावगाव ते जेऊर असा आजचा प्रवास आहे. आणि आजचा टप्पा खूप मोठा आहे. टप्पा म्हणजे टप्पा म्हणतात सर्वजण, म्हणजे प्रवास आजचा खूप मोठा आहे. आणि आज ना करमाळ्याची देवी आहे. तर मग जर दिंडीबरोबर गेले ना तर करमाळ्याच्या देवीचं दर्शन होणार नाही, कारण करमाळ्याची देवी ना अशी थोडी मध्ये, तर त्याच्यामुळे ना मी आता थोडी पुढे चालली आहे. सकाळचे 6 वाजलेली आहे, माझं सगळं आवरलं आहे. मी रोज दिंडीबरोबर 7:30 वाजता निघते, पण आज मी लवकर जाणार आहे, कारण मला माझ्या यूट्यूब परिवाराला करमाळ्याच्या देवीचं दर्शन दाखवायचं आहे. आणि अजून एक खूप खास गोष्ट आहे ती तुम्हाला दाखवायची, त्यासाठी मी पुढे जाते, एकटीच जाते मी, कारण अजून म्हणजे बाकीचे काही लोक पुढे गेले आणि काही दिंडीबरोबर येणारे. आता चला माझ्यासोबत करमाळ्याला, करमाळ्याच्या देवीचं दर्शन घ्यायला. तसेच अजून तिथे काय खास आहे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल करमाळ्याला काय खास आहे. चला तर मग रामकृष्ण हरी. अरे बघा भाविक ना असं राहुटी यायच्या अगोदर ना सकाळी सकाळी पुढे चालत राहता. हे बघा ह्या गाड्या, दिंड्यांच्या वेगवेगळ्या गाड्या, त्या आपण पुढे जात राहता. भरपूर भाविक पुढे जाता, कारण बऱ्याच जणांना आहे ना पालखीबरोबर चालायला नाही जमत, कारण पालखी खूप जोरात चालते. असं म्हातारे कोतारे ज्याचं जसं ॲडजस्ट होईल तसं त्या पद्धतीने लोक चालत राहतात. आणि बऱ्याच महिला वारकरी पुरुष मंडळी चालले पुढं, कोणी दर्शनाला चाललं, कोणी पुढे चाललंय, ज्याला जसं ॲडजस्ट होईल तसं करतात सगळे वारकरी. तर मी चालले करमाळ्याच्या देवीला. चला, जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी माऊली. बोला.
कुठली दिंडी आपली?
आपली त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. पण डायरेक्ट तुम्ही त्र्यंबकेश्वरवरून आहे का?
त्र्यंबकेश्वरवरून तर डायरेक्ट पंढरपूरपर्यंत पायवारी करताय.
अच्छा अच्छा. कसं वाटतं प्रवासामध्ये?
हो, प्रवास एकदम मजेत, सुख शांती आणि काहीच आनंद वाटतो.
कसं वाटतं प्रवासात?
ऊन वारा काही बी असलं तरी माणसाला जाणवत नाही.
काही वाटलं वाटत
देवाच्या सानिध्यात असल्यामुळे आनंद आनंद वाटतो. लय भारी, लय भारी.
घरची कुटुंबाची आठवण येते का?
हा, घरची सुद्धा आठवण येत नाही.
घरची कुटुंबाची आठवण? हा बरोबर.
हा, एकदम मजेत चालले. असं वाटतंय का आपण हे घरच्यापेक्षा जास्त सुखी इकडं असं वाटतं.
<laughs> सुखी आहे इकडं. घरी तरी टेन्शन असतं आहे की नाही?
हा, घरी हे करा ते करा, इकडे काहीच नाही, बिंदास माणूस असतो.
पोरं असं बोलले, बायको असं बोलली ना.
हा, लहान पोरं कसं, लहान पोराला कसं काहीच त्याचं खेळ नाही तसं याच्यामध्ये वाटतं आणि एकदम मनाला शांती वाटते आणि एकदम आनंदी आनंद वाटतो.
हा या साईडने किती वर्ष तुमचं हे?
हा, आमचं आता चौथं पाचवं वर्ष चालू आहे.
किती वर्ष? अच्छा अच्छा.
एकदा दिंडीत रस लागलाय का, दिंडी चालू झाली 2 महिनेच अंगात देवाचं वाराच येतं, कधी जायचं कधी जायचं, उत्साह वाटतो माणसाला, वेड लागतं वेड.
हां हां, ते बरोबर. वेध लागता, वेध वेध लागता, होय की नाही? बरोबर आहे.
आपलं कसं आहे का प्रेमिकासारखं देवाचा वेड लागत राहत सारखं, त्याची ओढ लागते.
हा, एकदम बरोबर, एकदम एकदम बरोबर. एकदम
म्हणून आनंदी आनंदी आणि प्रत्येकाने या दिंडीत एकतरी वारी करावी, असे अनुभव घ्यावा आयुष्यात येऊन.
एक तरी वारी जीवनात आल्यावर केली पाहिजे. बरोबर बरोबर, एकदम बरोबर.
शिकायला मिळतं कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं चालायचं आणि <clears throat> सगळं आनंद.
बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर.
आणि माऊली कुणी असं काय असं माऊली माऊली म्हणून सगळं कुणी असलं ना आपल्याला बोलतं, माऊली शब्दात लय पावर आहे.
प्रत्येक जण प्रत्येकाला माऊली माऊली म्हणतो. हो हो.
जय रामकृष्ण हरी.
आणि रामकृष्ण हरी. तर हे बघा, ही बिसलरीच्या पाण्याची बॉटल ना सतत इथून तिथून आमच्या सोबत आहे. आणि हे माऊलींकडे 10 रुपयाला पाणी बॉटल आहे. तर जय हरी माऊली, खूप छान सेवा तुम्ही राबवली.
ते हरी माऊली.
कारण बऱ्याच जणांना आहे ना टँकरचं पाणी चालत नाही, त्यातली बी एक आहे.
हा वा वा.
मी शोध घेत घेत तुम्हाला येते बघायला.
हा वा वा, बरं बरं बरं, चांगलं.
<laughs> तुम्ही दरवर्षी असं करता का?
दरवर्षी करतो, दरवर्षी.
छान छान. मला पण एक पाण्याची बॉटल द्या. किती वर्ष झाले तुम्हाला? किती वर्ष झाले? ही 3 वर्ष.
3 वर्ष झाले, 3 वर्ष.
हे बघा, खूप साऱ्या बाटल्या यांच्याकडे. 10 रुपयात बिसलरीची बॉटल, 10 रुपयात बिसलरीची बॉटल. कसं आहे, नगरपर्यंत 10 रुपयाला बाटली मिळते, पण तिथून पुढे ना लोक 15 मागता, 12 मागता, पण ह्या माऊलींकडे 10 रुपयाला आहे. तर चला आता एक बिसलरीच्या पाण्याची बॉटल घेते. रामकृष्ण हरी माऊली. ते बघा, मी करमाळ्याच्या देवीला जात होते तेव्हा मला हे सर्व माऊली भेटले आणि बोलता बोलता आमच्या गप्पा झाल्या. तर मग गप्पा झाल्यानंतर हे बघा, हे संतोष भाऊ धात्रक आहे. तर संतोष भाऊ धात्रकांनी मला सांगितलं सिन्नरला कुठे राहतात, सांगितलं मी त्यांना ह्या ठिकाणी राहते. तर त्यांनी मला काय प्रश्न केला असेल की सिन्नरचा मिलिंद भाटजिरे, सागर भाटजिरे यांना तुम्ही ओळखता का? आणि असं ते बोलल्यानंतर मला एकदम भरून आलं आणि मला मिलिंदची खूप आठवण आली. तर असं कुठली आठवण कुठं, म्हणजे कुठली ओळख कुठे येते, कुठली ओळख कुठे येते हे सांगता येत नाही. तर माणूस किती जरी लांब गेलं तर लांब जात नाही, ते आपल्याजवळच राहतं, होय की नाही? आता आम्हाला वाटतं आमचा भाऊ गेला, आमचा भाऊ गेला, पण तुम्ही असं बोलले ना, असं वाटलं का लगेच त्याचा फोन येईल की काय, मला असं हे झालं लगेच. तर तुमचे मिलिंदचे किती दिवसापासूनचे संबंध होते?
आमचे हा 5 वर्षापासून.
कसा होता त्याचा स्वभाव?
चांगला होता आता.
म्हणजे मी त्याची बहीण म्हणून नका सांगू, फ्रँकली सांगा एकदम.
हा, नाही नाही, चांगला स्वभाव होता. नाही, स्वभाव चांगला होता. आम्हाला जी लगेच <laughs> ठेवण, पैसे, कपडे द्यायचे लगेच.
चांगला होता. हा ना.
हा, कपडे दे, पैसे दे, भाऊ जाय खर्चाला.
तर बघा, असा आमचा भाऊ होता, गेला तो आम्हाला सोडून. धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
इथे छोटंसं छान महादेवाचं मंदिर आहे, इथे मी दर्शन वगैरे घेतलं आणि पुढे निघाली आता करमाळ्याच्या देवीला. चला. आणि रावगावपासून 10 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर मी आता करमाळ्यात पोचली आहे. बघा, करमाळ्यांच्या वतीने फलक लावलेला आहे स्वागताचा. आणि आमच्या रावटीवरून मी एकटीच निघाली होती, कारण बायका म्हणे आमचं दर्शन झालेलं आहे, कोण म्हणे वेळ होईल, तर आजचा टप्पा मोठा. आणि माझं पण दर्शन झालेलं आहे करमाळ्याच्या देवीचं, पण मी ज्या ह्या म्हणजे तिसरी वारी आहे मी, आणि मी प्रत्येक वर्षी देवीच्या दर्शनाला जात असते. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब परिवाराला पण करमाळ्याच्या देवीचं दर्शन होईल, अजून तिथे नेमकं काय खासियत ते पण बघायला मिळेल. तर चला आता पुढे. तर करमाळ्याच्या देवीला चालली होती, तर ही माऊली भेटले मला, मग त्यांच्याशी मी गप्पा केला, तर मला आवडल्या त्यांच्या गप्पा, तुम्ही पण ऐका. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठले माऊली तुम्ही?
राहुरी.
राहुरी. राहुरी. काय करता माऊली तुम्ही?
आम्ही आता दिंडीला निघलोय.
अच्छा, कुठले तुम्ही प्रॉपर? राहुरी.
राहुरी.
राहुरी. किती मुलं वगैरे तुम्हाला?
मूल नाही, बाळ नाही मला.
मंडळी?
मंडळी नाही.
मग घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी कोणीच नाही, मी एकटाच.
शिक्षण वगैरे तुमचं?
काहीच नाही.
आई वडील?
कोणीच नाही.
एकटेच तुम्ही?
लहानपणीच वारले.
भाऊ बहीण वगैरे?
कोणीच नाही.
एकटेच तुम्ही?
हो, एकटे.
बाई ग, एकट्या जीव सदाशिव.
हो, ये रामकृष्ण हरी.
वारीला कसं वाटतं तुम्हाला?
हा.
वारीला कसं वाटतं?
एकदम भारी.
भारी वाटतं ना? टेन्शन काहीच नाही.
काहीच नाही.
तुमचं वय किती?
वय असेल आता 35.
35 वर्ष. धन्यवाद.
राम.
इथे करमाळ्यामध्ये बघा किती छान जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग, बघा किती सुंदर हे सजवलेलं आहे. इथे मी दर्शनाला जाते आता. जगदंबा कमला भवानी मंदिर, श्री जगदंबा कमला भवानी मंदिर, श्री क्षेत्र करमाळा. हे बघा, आता ह्या प्रवेशद्वारातून मी मध्ये प्रवेश करते. चला चला पुढे काढू. तर प्रवेशद्वारापासून अर्धा किलोमीटरचा प्रवास केला आम्ही, आता आत आलोय. आणि हे बघा अशा पायऱ्या आहे उंच उंच, आणि भरपूर सारी गर्दी इथे वारकऱ्यांची. चला.
होय.
ओ बाई, मंदिर आहे बाई बालिका.
आणि हे बघा, हे आहे कमला भवानी मंदिर. भरपूर वारकरी अगोदर येतात इथं आणि दर्शन घेऊन परत आपापल्या वारीमध्ये चालले जातात.
काय पुढे गेले?
परत इथे श्री शिवद्वार म्हणून दगडी बांधकाम आहे. हे बघा, खूप मोठे मंदिर आहे हे.
12 महिन्यातून एकदा येतो.
हा ना, हे बघा, भरपूर मोठी लाईन आहे. हे बघा, इथे मध्ये मंदिर आहे. हे बघा, ही माझी बहीण आहे, हिची पण एक रावटी आहे. आणि ही बघा, ही माझी मैत्रीण सरला. आणि हे बघा, ह्या त्यांच्या बरोबर त्यांची जोडी. हे बघा, खूप साऱ्या मावल्या दर्शनाला आलेल्या आहे. आता मी पण दर्शन घेते. आता कसं चाललंय तुमच्या रावटीमध्ये? थांबा, गर्दी खूप आहे. शिरले नाही मी, मी लाईन मध्ये बरं का. ते बघा, इथे मस्त छान नारळाचं झाड आहे आणि खूप मोठा परिसर आहे. हे बघा, खूप मोठी दर्शन लाईन लागलेली आहे. हे बघा, हे बघा, हे आमच्या माऊल्या आहे, आमच्या नातेवाईक. अक्का जय हरी. तर चला आता दर्शनाला. हे बघा, आणि जसं खंडेरावाचं मंदिर होतं तसंच हे मंदिर आहे. बघा, खूप मोठं दगडी बांधकाम आहे. आता मी ह्या बाजूने शूटिंग घेते. हे बघा, तर चला आता मध्ये मंदिरात जाते. मंदिरात जमल्या शूटिंग दाखवलं नाही तर नाही दाखवता येणार. जय उदय बोल अंबे माते की जय. तर इथं छोटस सूर्यनारायण मंदिर आहे बघा.
काढून दे तू पूर्ण.
तर हे बघा, इथे सूर्यनारायण देवाचं मंदिर आहे. याची बाहेरून शूटिंग मी तुम्हाला दाखवली, कारण मंदिर बरीच मोठी लाईन आहे दर्शनाला. आता मला किती वेळ लागतो काय माहित नाही. जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी. माऊल्यांना वारीला कसं वाटतं? वारीला कसं वाटतं? छान वाटतं ना? आणि ही बघा, ही आहे सगळ्यात छोटी वारकरी. ही बघा, ही सरला अक्का आहे माझी मैत्रीण. हिची नात ही. बेटा, काय नाव तुझं? काय नाव आहे? माऊली. जय हरी. तर हे बघा, हे मंदिराचं भरपूर मोठं इथे आवार आहे आणि इथे भरपूर भाविक दर्शन घेऊन बसलेले आहे. अजून आमचा दर्शन लाईन मध्ये भरपूर पुढे अजून रांग आहे.
असं इकडून नंतर निघत.
घुसून नका देऊ माऊली, जा पुढे जा.
आणि 10:30 वाजता आमचं मातेचं दर्शन झालंय. ते बघ आपल्यासोबत पुजारी आहे. काय नाव माऊली तुमचं? जय हरी. रोज गर्दी असते का अशी? वारीमुळे असते गर्दी. धन्यवाद धन्यवाद. ही बघा, ही आहे कमला माता करमाळ्याची. हे बघा, इथे छोटीसं मंदिर आहे देवीचं. आणि इथे परत छोटीशी देवीची मूर्ती आहे. मग इथे गर्दी नव्हती, इथे आम्ही निवांत दर्शन घेतलं.
माऊली आम्हाला
चला चला हो. छान महादेवांचं मंदिर आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हे बघा इकडे नंदी, कैलास राणा शिवचंद्रमौळी. राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे.
बाय.
रामकृष्ण हरी. तर हे बघा, हा मंदिर परिसर आहे. मंदिरात छान दर्शन झाली आणि आता मी चालले तुम्हाला एक ती खास गोष्ट दाखवायला. इथं मंदिराच्या बाहेर नंदी वगैरे आहे. मंदिरातून बाहेर पडली मी आणि या इथेच आहे मी. आणि आता हे बघा मी चालली आहे. जय हरी माऊली. चला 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 दर्शनाला, वीर बघायला चला वीर. आणि हे बघा आता मी 96 पायऱ्यांची बारव तुम्हाला दाखवते. तर चला कोणती बारव ही दाखवते चला. तरी बघा हीच ती बारव आहे. आणि सर्व वारकरी ना गेले खाली बारव बघायला.
फोटो तुम्ही काढू नका. ते सरजान आरची पाहिजे तरच फोटो काढायला तर काय उपयोग रे तुमच्या.
तर बरोबर 96 पायऱ्या उतरून हे बघा ही बारव बघायला आली मी. हे बघा याच्यावर आहे ना शेवळ शेवळ आलंय. हे बघा कोणती बारव ही ओळखा बरं. जाऊ द्या, मी सांगून टाकते. तर मी ही सैराट पिक्चर मधली बारव आहे, बरोबर ना माऊली? सैराट पिक्चर मध्ये अर्चन परशा इथं आंघोळ करता नाही का?
आरची परश्या. सैराट सैराट.
सैराट पिक्चरची इथं शूटिंग झाली ती बारव आहे. आणि जे ज्यांना हौस आहे ती ही बारव बघायला नक्की येता. ते बघा काही लोक इथं हातपाय धुत आहे. जय हरी माऊली, जय हरी मालो.
करमाळ्याची बारवे. हरी माऊली.
तर कोणती बारव आहे ही?
ही करमाळा देवीची, कमला देवीची बारवे.
हा, तर ह्या बारवचं काय वैशिष्ट्य?
या बारवाचं म्हणजे हे पवित्र तीर्थ आहे.
अच्छा.
कमला देवीचं पवित्र स्थान आहे इथं.
अच्छा.
आणि इथं एक सैराट पिक्चरची शूटिंग झालेली आहे आर्ची परशेची.
हो हो हो
असं हे एक ठिकाण आहे, त्याच्यामुळे हे आणखी प्रसिद्ध झालं.
प्रसिद्ध झालं. बरोबर बरोबर.
आरच्या परशीमुळं आणखी प्रसिद्ध
प्रसिद्ध झालं. धन्यवाद माऊली, हा, खूप खूप धन्यवाद. जय हरी, जय हरी. हे बघा, अशी बारव मी बघितली. हे बघा, आता मला पुढे नाही जाता यायचं. काही काही मुलं गेले इथं कठाड्यावरून, काही वारकरी गेले, पण मला रिस्क वाटते, त्याच्यामुळे मी काही जात नाही. बघा इथं कठाडा.
नका जाऊ, नका जाऊ, बरं का.
हां, पडून बिडून गेली तर काय उगाच, आहे की नाही? ते बघा, बरोबर 96 पायऱ्या मी मोजल्या. ते बघा, ह्या 96 पायऱ्या. हे बघा, खूप छान बांधकाम केलेलं आहे, खूप मस्त असं जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे दगडी. आणि आता इथे मी झालं सर्व, आता मी जाते राहुटीमध्ये. चला, जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
कसं वाटतं वारीमध्ये?
एकदम छान.
एकदम भारी वाटतं आहे ना? महिनाभर प्रपंच आणि संसारपासून मुक्ती. बसा माऊली, बसा. काय सांगाल तुम्ही, थोडक्यात सांगा.
म्हणजे आमचा पूर्वपुण्याचा भाग समजतो आम्ही.
हा, बरोबर.
पूर्वी वाडवडील म्हणायचे संतांची वारी करावा, म्हणून आम्ही त्र्यंबकेश्वरवरून तर करमाळ्यापर्यंत पायी पायी वारी चालत आले, भगवंताचं नाम स्मरण करीत आले. यात आम्हाला अति आनंद आहे. भगवंताच्या कृपेनं आम्हाला काही कमी पडत नाही. भरपूर सेवा करतात. अन्नछत्रही भरपूर असतं. इथं दवाखान्याची सुद्धा व्यवस्था असते.
लोक दान किती करतात, दान धर्म लोक करतात, अन्नदान, सेवादान, आणि सगळेजण एकमेकांची काळजी करतात, कुणी कोणाशी भांडत नाही. आणि 96 पायऱ्यांचं बारावचं दर्शन घेऊन आले मी आणि आता पुढे आली. हे बघा, हा रांजण किती मोठा आहे बघा. तर बारव बघून आल्यानंतर मला हे छोटंसं अन्नपूर्णा देवीचं मंदिर दिसलं, तर चला इथे दर्शन जाते. हे बघा, छोटंसं मंदिर आहे मस्त. बोलंबे माते की, अन्नपूर्णा माते की जय, माते की जय. इथे परत महादेवांचं छान लिंग आहे, हे बघा. आणि इथे बघा औदुंबराचा वृक्ष आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर. हे बघा, या मावल्या इथे दर्शन घेत आहे. तर परत एकदा मंदिराचं सर्व शूट तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, बघा लाईन अजून मोठी दर्शनाची आहेच. हे बघा, ज्याप्रमाणे खंडेरावाचं मंदिर जेजुरीचं आणि इथलं कालचं शेगूरचं जसं आहे प्रति जेजुरीचं तसंच हे मंदिर आहे. चला, आणि आता छान दर्शन वगैरे करून मी चालली आता आमच्या ठेप्यावर जेवण करायला. ठेपा म्हणतात सगळे, ठेपा म्हणतात. ठेपा म्हणजे जिथं जेवण करायला थांबतो ना त्या ठिकाणाला ठेपा म्हणतात. आणि ते बघा, दर्शनाची लाईन अजून आहे भरपूर मोठी. तर चला.
इथे फिनोलेक्स पाईप आहे, त्यांच्या वतीने कॅरी बॅगची वाटप चालू आहे. तुम्ही रेनकोट पण दिले आम्हाला, खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे आणि फिनोलेक्स कंपनीचे. जय हरी माऊली. आणि करमाळ्याच्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर मी इथे ना बस स्टँडवर आली आहे. बस स्टँडच्या शेजारीच इथे हे बघा दत्त मंदिर आहे, तिथे दर्शन घेतलं. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा. मोठं मंदिर आहे हे भरपूर, खूप सारे भाविक इथे आराम करताय. हे बघा इथे मस्त नवनाथांचं चित्र वगैरे, इकडे खूप साऱ्या संतगणांचे चित्र आहे. हे बघा किती छान पांडुरंग आणि रुक्मिणी.
इथं उभे राहा, चला उभे राहा इथं.
आणि बेटा काय नाव तुझं?
तुकाराम महाराज, तुकाराम महाराज.
तुकाराम महाराज. तुकाराम महाराज किती छान आहे बघ. आणि मी आता आमच्या दिंडीबरोबर आलेली आहे. तर ही किती छोटी मुलगी किती छान म्हणते बघा अभंग. तर आजची पालखीची सजावट बघा. आणि मी पालखीचे दर्शन घेतले आणि पुढे निघाली.
काळ्या राहते तरी खायचे.
तर आता इथं थोडा वेळ ठेपा आहे आणि सगळे वारकरी बसले बघा. तर हे बघा, मला नेमके वारकरी भेटले. जय हरी माऊली. तर हे बघा, हे 3 नंबरच्या दिंडीवरले वारकरी आमचे. मागच्या वर्षी मी ह्याच दिंडीत होते. आणि या आहे सरपंच ताई. ताई, काय नाव तुमचं? सुवर्णा. खूप खूप स्वागत तुमचं दिंडीमध्ये. जय हरी माऊली. कसं वाटतंय दिंडीमध्ये? तुम्ही पाय आलाय इथून तिथून? अरे वा, हो का? <laughs> छान छान छान. कसं वाटतंय दिंडीत? चला चला. भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही कुठून पाय आले? हो का? अरे वा, छान छान छान. तर इथे ह्या दिंडीमध्ये साईबाबांची खूप सुंदर, खूप मोठी मूर्ती होती. मी दर्शन घेतलं आणि पुढे निघाली. तर संत निवृत्तीनाथांच्या दिंडीबरोबरच बघा ही एक छोटीशी दिंडी, म्हणजे अशा भरपूर दिंड्या चाललेल्या आहेत रस्त्याने.
झाडाखाली काही वारकरी आहे बघा, कोण भेळ खातंय, कोण झोपलंय, कोण काय करतंय, कोण बसलंय मस्तपैकी. असं आरामशीर वारकरी सगळीकडे बसलेले असते बघा. आणि कोणी पण कुठं झोपतं, कुठेही बसतं, कोणी कोणाला नाव ठेवत नाही, कोणी कोणाला हसत नाही.
आणि थोडा वेळ आराम केल्यावर आम्ही परत पुढच्या प्रवासाला निघालो. आणि बघा, पंढरपूर इथून फक्त 89 किलोमीटर राहिले आता. संध्याकाळी 6 वाजता हरिपाठ झाला.
मग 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 हो हो, मग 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 या इकडे, या या ना इकडे या ना. घेतली घेतली तुमची.
नंतर सगळ्यांनी छान फुगड्या वगैरे खेळल्या, मस्त आनंद लुटला.
आणि संध्याकाळी 7 वाजता आम्ही जेऊर इथे पोचलो आणि आजचा टप्पा सगळ्यात मोठा होता, म्हणजे जवळजवळ 32 ते 33 किलोमीटरचा आजचा टप्पा होता. पूर्ण प्रवासातला हा सगळ्यात मोठा टप्पा मानला जातो. तर देवपोच केला आम्ही, देवपोच. तर देवपोच केला आम्ही आणि आज आरतीला काही गेले नाही, डायरेक्ट इकडे आले. तर इकडे हे बघा, ही अक्का आहे माझी बहीण आणि हे बघा ही पण एक माझी बहीण. हे बघा दोघी जणी काय करते, काय करू तुम्ही, काय केलं आज?
कुळदाची जिलेबी केली.
अगं बाई, कुळदाची जिलेबी कोणी कोणी वळली?
पुष्कळ 30 बाया होत्या, 30 बाया होत्या, 30 जणी होत्या करू लागायला.
आणि किती किलोची केली?
30 किलोची केली.
म्हणजे प्रत्येकीच्या वाट्याला एक एक किलो आलं. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. रामकृष्ण हरी. परत भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.